आरोग्यदूतांचे आवाहन, चला करू मतदान. निर्विघ्न मतदान प्रक्रियेसाठी आरोग्य विभाग दक्ष. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येक मतदान केंद्रावर नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य विभाग सज्ज झाला असून जिल्ह्यातील सर्व मतदारांनी कुठलीही आरोग्यविषयक काळजी न करता आपले मतदानाचे कर्तव्य पार पाडावे, त्यासाठी संपूर्ण मतदान प्रक्रियेच्या वेळेत आरोग्य दूत मतदान केंद्रावर आरोग्य सेवेसाठी उपलब्ध असा संदेश आज आरोग्य प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. येत्या 26 एप्रिल रोजी जिल्ह्यातील 1962 मतदान केंद्रावर बुलढाणा लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने मतदारांनी लोकशाहीच्या या उत्सवात उत्साहाने सहभागी होऊन मतदानाचे कर्तव्य पार पाडावे यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपाययोजना केल्या जात आहेत. मतदारांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ग्रामीण व शहरी भागातील आरोग्य विभाग सुद्धा पुढे सरसावला असून ग्रीष्माचे दिवस व वाढते तापमान लक्षात घेता मतदान केंद्रावर कोणतीही आकस्मिक बाब उद्भवल्यास त्यास सामोरे जाण्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने पूर्वतयारी करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आज संपूर्ण जिल्ह्यात जिल्हा सामान्य रुग्णालय, उपरुग्णालय व ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून मतदारांना गो वोट, चला जाऊया मतदानाला या व्यापक मतदार जाणीव जागृती उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी BM Mohan, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण व जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांच्या पुढाकाराने आरोग्य प्रशासनाच्या वतीने आज या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
शहरातील सर्व नागरिकांना विनंती करते की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि कोणी आजारी असेल तरीही आपल्या मतदानाचं केंद्रावर जावं, कारण प्रत्येक मतदान केंद्रावर आरोग्य विभागाचं एक बूथ तिथं कार्यरत राहील. त्याच्यामुळे सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपलं मतदान 26 तारखेला, 26 एप्रिल रोजी आपलं मतदान बजवावं.
मतदार या संघातून जिल्हा शल्यचिकित्सक या नात्याने मी सर्व आरोग्य कर्मचारी, आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, BULDHANA जिल्ह्यातील सर्व ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य कर्मचारी यांना मी आव्हान करू इच्छितो की त्यांनी उत्स्फूर्तपणे स्वतःहून दिनांक 26 एप्रिल 2024ला मतदान करायचं आहे आणि आपला हक्क बजवायचा आहे. या अनुषंगाने आमचे वैद्यकीय जे पथक आम्ही नेमणूक केलेली आहे. BULDHANA जिल्ह्यात 60 वैद्यकीय पथक बूथ आहेत. त्या बूथवर प्रत्येकी आम्ही वैद्यकीय पथक नेमलेलं आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण असेल त्यावेळेस आमचे सर्व कर्मचारी त्या उद्भवणाऱ्या प्रश्न याला प्रसंगाला सर्व आपलं प्रथमोपचार आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे सर्व आमच्याकडे उपलब्ध मेडिसिन आहेत. त्यांचा सर्वांनी योग्य प्रकारे <clears throat> medicine आणि ट्रीटमेंट करावी असं मी या ठिकाणी आवाहन करतो आहे. सर्व जनतेला, BULDHANA जिल्ह्यातील सर्व जनतेने आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी स्वतःहून या लोकशाहीचा जो महोत्सव आहे, जो 2000 आपला लोकसभा मतदारसंघ हे नुसतं मतदार निवडणूक नसून एक हे आपल्या लोकशाहीचा एक फार मोठा उत्सव आहे. यात स्वतःहून सहभागी व्हायचं आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त मतदान करायचं आहे.